बाबा मस्त आहे, म्हणजे विषय संपला. बोला गणपती बाप्पा. पण तुमचा उपवास बाप्पा विसर्जनाला पूजन खूप सॅड झालंय. गणपती बाप्पा बाप्पा गोल्डन मॅनच वाटतंय. Hey guys, welcome to my new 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 blog. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस कसा जातोय तो नक्कीच तुम्ही या ब्लॉगमध्ये बघणार. आणि आजचा दिवस म्हणजे गणपतीचा दुसरा दिवस, डे टू. बघू आता पूर्ण ब्लॉग कसा होतो आजचा. आणि पहिल्या दिवसाचा ब्लॉग आलेला असेल तो जाऊन पण नक्की बघा. आता बाप्पाचं दर्शन करून घेतो आणि ब्लॉग पूर्णपणे बघा आणि कमेंट करा. मेन म्हणजे like, comment, share and subscribe पण करा. करा नक्की, काय जाते करायला, करायचं. बाबा कुठे गेल तर? बाप्पा गोल्डन मॅनच वाटतंय. बघू इकडे, बघू लुक बघू तुमचा. हा शेठ माणूस. आता बाप्पाचं दर्शन घेतो. काय जेवता तुम्ही? कसली उप कसली उपास आहे?
आमची रोज पंचमीची भाजी आहे ही. रोज पंचमी एकवीस भाज्या असतात या.
एकवीस भाज्या, एकवीस भाज्यांची एक भाजी करता का?
एक भाजी करता खाऊन तो बघ बिन तेलाची भाजी.
बिना तेलाची, हळद नाही,
कसला उपास आहे? कसला पण तुमचा उपवास?
ऋषीचा उपास आहे.
ऋषीचा उपवास.
या सगळे जेवायला.
गाडी स्टार्ट कर. मस्त झाले भाजी. काही आता जेवू बिवून झाला, जेवलो वेलो मस्त पैकी मी. आता काय प्लॅनिंग नाही माझी कुठं जायची. जानू का बछडा, जानू का बछडा का तू? हम्म, बघ हम्म बोलला.
बाबू बाबू आहे.
बोल बाबू, काय करतोय? जेवला का बाबू?
बाबा बाबा मध्ये चिकला.
जेवला बाबू? आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे, म्हणजेच आज दीड दिवसाचा गणपतींचा विसर्जन होणार आहे. ते तुम्हाला तुरमाले गावात विसर्जन कसा होतो, कशा पद्धतीने होतो ते तुम्हाला दाखवील या ब्लॉगमध्ये नक्कीच. आणि बघू आता पुढे काय काय होतंय ब्लॉगमध्ये, ते तुम्ही नक्कीच बघा पुढे. आता मी मला जाम भूक लागले, जेवायची इच्छा नाही आहे, काहीतरी पियायची इच्छा आहे. आता कॉफी बनवून पितोय, बघू दाखवतो कशी कॉफी बनवतोय. कॉफी बनवतो भाई मी, सगळ्यांसाठी कॉफी बनवतो, सगळ्यांसाठी. झाली गाईज आता कॉफी मस्तपैकी बनवले.
मी कॉफी ब्रँडेड बनवतो भाई. इकडे ब्लॉग लागले आपला. नमस्कार केला. लाईटी लाव, लाईटी लाव. हे आमची आऊ कशी नटून नटून राहिले, आज लाजत नाही. आज कशी साडी घातली एकदम पद्धतशीर. आणि आमचा मामा, मामा हाय कर. हा, हे आमचा बाबा. बाबा बरं आहेस ना? हा. यो शेठ मला पैसे दे रोज. ह्यो प्रतिम, ह्यो भाचा आहे माझा. ही भाचीस, ही मॉडेल भाचीस कशी बघ. आणि इकडे काय झालं माहिती आहे का, सजवताना coffee coffee special coffee mini बनवले, मिनी बनवले. कॉफी कशी आले ते सांगा का पिले हो. मस्त. बाबा बोलला, बाबा बोलला मस्त आहे, म्हणजे विषय संपला. नाही, हे माझा फेवरेट ग्लास आहे. आऊ तू ना पीत? चला मी पिऊन घेतो. विनायक माझी व्हिडिओ लागले. दीड दिवसाचा गणपतींचा विसर्जनाला जाऊ आता.
चलो चलो चलो.
बाप्पा विसर्जनाला पूजन खूप सॅड झालंय, रडतंय बिचारा. दीड दिवस दीड दिवस.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
दीड दिवस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती शंकर भगवान की जय. गणपती बाप्पा शंकर भगवान की.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आमचा गणपती डायरेक्ट सर्वांच्या पुढं, गावातलं राहिलं माग.
अरे पहिला देव कारला
रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, शंकर भगवान की.
एक दोन तीन चार चाललंय जैन पर्याय नाही आम्हाला. गण मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे.
आले रे आले आले रे आले गणपती चालले गणपती चालले.
गणपती आले, गणपती आले गावाला, गावाला. अरे भाई आमचा बोलतोय मला ब्लॉगमध्ये घेत नाही, त्याला आता मी ब्लॉगमध्ये घेतलाय. तर भाऊ आता काय बोलतो तो माझ्या ब्लॉगमध्ये?
नवीन नवीन आहे काही आणि हाय गाई, सर्वांनी विसर्जनला यावे.
काहीच झालं दीड दिवसाचं बाप्पांचं विसर्जन. आलो होता घरी. आता झाला मकार सुना सुना. पूजन संचेचा गणपती असतो, म्हणजे वहिनी संचित आमचा. आता इथं थोड्या वेळात जेवायला जाऊ. आता एक गेल्या गेल्या आरती होईल, त्यानंतर जेवायला जेवण्याचा कार्यक्रम. आधी मी घरी जातो. आमच्या इथं कोणतरी प्रसाद घेऊन आले. प्रसादच प्रसाद घेऊन आले, प्रसादच प्रसाद घेऊन आले.
प्रसाद प्रसाद घेऊन आला, घ्या प्रसाद घ्या.
दे. वा, ह्यो काय बॅग, ह्यो बॅग, ह्यो बॅगला सुख आहे.
मला झालं का तू आंघोळ बिंघोळ केली का तुम्ही?
आत्ता आले का? अक्का वाला आहे मी आंघोळ करून. मखार झाला सुना सुना. आता आरती करून घेतो आम्ही सगळीजण. चला काय, आता आरती आरती झालेली आहे, चला निघतो.
A four.
आमची बारकी ताई, मोठी ताई मला माहिती नाही कुठली ताई, नंबरची ताई माहिती नाही. ही मोठी ताई मला माहिती आहे. हा हा, आता आलो आम्ही नितलसला. चालेल, बोला गणपती बाप्पा. चला निघायचं आता.
हा निघा.
चला आता डायरेक्ट आम्ही घरी जातो. मस्त जेवलो वगैरे, आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. Bye bye. हे गाईज, आता आलो आम्ही नितलसशी घरी आणि हा ब्लॉग एवढाच होता. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Take care, bye bye, love you.
आता गाणं म्हण की. गाणं म्हणू? म्हण ना.